खरं तर माझ्याकडे खूप फोटो आहेत, उघडे नागडे फोटो आहेत त्यांचे माझ्याकडे.
तो ट्रेलर आहे रे, पिक्चर बाकी आहे.
सगळे काळे किच्चे आमच्याकडे आहेत, सगळं योग्य वेळेस काढू.
अकोले विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराला आता अवघा एक दिवस राहिला असताना प्रचाराच्या अंतिम टप्प्यात उमेदवारांमध्ये फोटो आणि व्हिडिओ वॉर सुरू आहे. राजकीय सभांमधून व्यक्तिगत चिखलफेक केली जाते. काल महायुतीचे उमेदवार आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचा काही महिन्यांपूर्वीचा वाद घालतानाचा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल करण्यात आला. यात आमदार लहामटे आणि एका शेतकऱ्यांमध्ये वाद होताना दिसत आहे. या व्हिडिओवरून विरोधकांकडून आमदार लहामटेंना ट्रोल करण्यात येत आहे. तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर लगेचच महाविकास आघाडीचे उमेदवार अमित भांगरे यांचे गोव्यातील फोटोज व्हायरल करण्यात आले आहेत. हे फोटो जुने असून अमित भांगरे यांनी त्यांच्या त्या फोटोमधील मैत्रिणींचे नावसुद्धा माध्यमांना सांगून टाकले आहेत.
ज्या काही फोटोज व्हायरल होत आहेत त्या दोन्ही मुलींचं नाव सांगतो, पेंग शावशाव आणि जनिता खिलिस्कर.
या फोटोवरून अमित भांगरेंचे विरोधक त्यांना सोशल मीडियावर ट्रोल करताना दिसून येतात. तर तिसरीकडे आज भाजपचे शिवाजी धुमाळ यांनी माध्यमांना एक प्रतिक्रिया देताना आमदार लहामटे यांचे काश्मीर या ठिकाणाचे आक्षेपार्ह फोटो त्यांच्याकडे असल्याचं सांगितलंय आणि त्यावरूनही सोशल मीडियावर जोरदार ट्रोलिंग सुरू आहे.
देवीच्या दर्शनाच्या नावाखाली तुम्ही आपला नवस फेडायच्या नावाखाली काय काय दगडे केले, हे सगळे आमदार साहेब आमच्याकडे आहेत. आता खरं तर माझ्याकडे खूप फोटो आहेत, उघडे नागडे फोटो आहेत त्यांचे माझ्याकडे, उघडे नागडे फोटो आहेत त्यांचे माझ्याकडे, उघडे नागडे फोटो आहेत त्यांचे माझ्याकडे.
मतदारसंघाच्या विकासाचा मुद्दा सोडून ही निवडणूक आता व्यक्तिगत आरोप आणि प्रत्यारोपावर रंगली आहे. अकोले तालुक्याच्या राजकारणाचा स्तर या निवडणुकीत खालावताना दिसून येतोय. निवडणुकीचा प्रचार करत असताना प्रचाराचा थेर कसा असावा यावर आता समग्र विचार केला तर जे चाललं आहे ते योग्य नाही. वैयक्तिक पातळीवर जेव्हा राजकारण सुरू होतं तेव्हा राजकारणाची पातळी आणखीनच खालावली जाते. जेव्हा असा वैयक्तिक पातळीवर प्रचार केला जातो त्यावेळेस खरंच हा अकोले तालुक्याचा विचार आहे का, अकोले तालुक्याची ही संस्कृती आहे का, अशी चर्चा आता मतदारांमध्ये सुरू आहे. उमेदवारांनी निवडणूक जिंकण्यासाठी सर्व शक्ती पणाला लावली आहे. उमेदवारांचे समर्थक कार्यकर्ते निवडणुकीच्या मैदानात उतरून जशाला तसं उत्तर देत आहेत, अरेला कारेने उत्तर देत आहेत. यामुळे वातावरण अधिकच गढूळ झालंय. उमेदवारांच्या कुटुंबांनाही प्रचारात ओढून त्यांच्यावर आरोप केले जात आहेत. एकमेकांचे आरोप करून खुले आवाहन दिलं जात आहे. उमेदवार आणि त्यांच्या समर्थकांनी प्रचाराची अत्यंत खालची पातळी गाठली आहे.
मानायला नको हो, पण आईला नजर कैदेत ठेवता तुम्ही.
जो व्यक्ती स्वतःच्या आईवडिलांना चांगली वागणूक देत नाही त्याला असं वाटतं का सगळेजण त्याच पद्धतीची वागणूक त्यांच्या आईवडिलांना देत असतील.
अरे नालायका हो, असं राजकारण करतायत का रे? लावू का तो? ऐ, तो ट्रेलर आहे रे, पिक्चर बाकी आहे.
पुराव्या सकट बोलणार. सिल्वासा असू किंवा गुजरात असू, सगळे काळे किच्चे आमच्याकडे आहेत, सगळं योग्य वेळेस काढू.
आता खरं तर माझ्याकडे खूप फोटो आहेत, उघडे नागडे फोटो आहेत त्यांचे माझ्याकडे.
राजकारणातून प्रचार करताना कुणाच्या वैयक्तिक आयुष्यावर टीका टिप्पणी करणे हे कितपत योग्य आहे? असंच चालू राहिलं तर अकोले तालुक्याचा बिहार व्हायला वेळ लागणार नाही. राजकारण करताना राजकारणाला विचार असणं आणि त्या विचारांना मूल्यांचा आधार आणि हेतू असणं महत्त्वाचं आहे. असा विचार प्रत्येक नागरिकानं आणि राजकारण्यांनी ठेवणं आता गरजेचं आहे. आपल्याला काय करायचं हे निश्चित करा. नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी वैयक्तिक पातळीवर राजकारण न करता माणुसकीचं आणि शांतता नांदेल, प्रत्येक हाताला काम मिळेल, शेतकरी सदन होईल असं काम करणं आणि ती व्यवस्था निर्माण करणं याकडे राजकारण म्हणून बघणे आता गरजेचं आहे. त्यामुळं मतदारांनो आता जागृत व्हा, प्रत्येक उमेदवाराचं आकलन करा. तालुक्याच्या राजकीय, सामाजिक, वैचारिक संस्कृतीला तडा जाणार नाही याचं एकदा आकलन करा आणि योग्य उमेदवारालाच मतदान करा. News report, MH Marathi, Akole, Ahilyanagar.